म्हणून सरकारला माझी विनंती राहील की आमचा भोकरदन तालुका आणि जाफराबाद तालुका इथं दानवे साहेब म्हणले त्याप्रमाणे अतिवृष्टी झाली नाही असा रिपोर्ट वर पाठवला गेला. मी जिल्हाधिकाऱ्याला लंके साहेब निवेदन दिलं आणि सांगितलं अख्खा जिल्हा पाण्याखाली आहे, आता कोणतं मोजमाप लावता पाण्याचं? आणि इथली गंमत अशी आहे, इथं अनेक ठिकाणी पर्जन्यमाप मोजायला मशीनच नाही, ते जे माप असतं ते नाही. आणि आता आम्ही काय म्हणू लागलो, पंचनामे करू लागले, पंचनामे येतील. अरे दादा हो, अख्खा जिल्हा पाण्याखाली गेला, आता कशाचा पंचनामा करताय? सगळ्या शेतात पाणी आहे, शिवारात सगळ्या पाणी आहे, आणि पुन्हा वेगळे पंचनामे कशाचे? तुझ्या शेतात काय पीक आहे त्याच्यात पाणी आलं का बघायचं. अरे तुझ्या शेतात काय पीक आहे याची पाहणी करायला जेव्हा तलाठी आणि ते गेले, त्यांचं जे मोजमाप आहे ते सुद्धा झालं नाही. ई पीक पाहणी, शिंदे साहेब आमच्या जिल्ह्याची ई पीक पाहणी अशी आहे, जर रेणुकाई पिंपळगावला जर तलाठी गेला आणि ई पीक पाहणी करायला लागला तर ते मशीन दुसऱ्या सर्कलचं दाखवतं, या सर्कलचं दाखवतच नाही. असा उलटा खेळ या सरकारने मांडलेला.